मराठी अंतिम शब्द डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
भारतीय संविधान दिन आणि भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुका शाखेचा छत्तीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. उल्हासनगर. भारतीय संविधानाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अंतर्गत उल्हासनगर तालुका शाखेचा छत्तीसावा वर्धापन दिन भव्य दिमाखात साजरा करण्यात आला. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंधू भवन, सपना गार्डन येथे आयोजित या सोहळ्यात पुरस्कार वितरण, आदर्श पुरस्कार समारंभ आणि स्मरणिका प्रकाशनाचा अतिशय उत्साही कार्यक्रम पार पडला. या विशेष दिनाचे प्रमुख आकर्षण म्हणजे राष्ट्रीय नेत्या प्रा अंजलीताई बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते वर्धापन दिन स्मरणिकेचे प्रकाशन. त्यांच्या उपस्थितीने संपूर्ण कार्यक्रमाला विशेष प्रतिष्ठा लाभली. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲड एस के भंडारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर जगदीश गवई, केंद्रीय महिला विभाग प्रमुख सुषमाताई पवार, राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड, प्रशिक्षण विभाग सचिव अनिल मनोहर तसेच महाराष्ट्र राज्याध्यक्ष यू जी बोराडे यांनी उपस्थित राहून मूल्याधारित समाजकार्य, बौद्ध तत्त्वज्ञान आणि संविधानिक विचारांचे महत्त्व यावर मनोगत व्यक्त केले. या भव्य सोहळ्याचे अध्यक्षपद रोशन पगारे यांनी भूषविले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी उल्हासनगर तालुका शाखेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठे योगदान दिले. मान्यवरांची मोठी उपस्थिती. या उत्सवी सोहळ्यास ठाणे जिल्हा व उल्हासनगर तालुका शाखेतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात प्रमुख उपस्थिती विजय गायकवाड, ठाणे जिल्हाध्यक्ष, छगन सुरवाडे, सरचिटणीस, शीलाताई तायडे, जिल्हा महिला अध्यक्षा, भंते धम्मपाल, महानंदाताई गायकवाड, हिरामण पगारे, संदीप उबाळे, तालुका सरचिटणीस, जीवन मोरे, कोषाध्यक्ष, देविदास कांबळे, विजय कांबळे, सोमाजी खैरनार, दिलीप शिंदे, राजेश थोरात, महेंद्र निकुंभ, कैलाश जाधव. महिला विभाग कल्पनाताई वानखेडे, सुमनताई वाघ, वैजयंतीताई शिंदे, वर्षाताई गुरुदेव, गयाताई नरवाडे, मनीषाताई खैरे, सविताताई कदम, पूजा कदम, अंजनाताई सपकाळे, माधुरीताई खुरंगळे, उल्हासनगर तालुका माजी अध्यक्ष आणि विविध विभागीय शाखांचे अध्यक्ष व पदाधिकारी भंते धम्मपाल, हिरामण जाधव, प्रकाश जाधव, श्यामभाऊदास भिगारदिवे, Ashok F Shirsat, P N Pandit, Ashok V Jadhav, Chandrabhan Ram, Valmik Jadhav, Arun Shirsat, Lotan Birhade, Shubhangitai Salve, Sachin Shingare, Arun Khaire, Sachin Ghadge, Varshatai Meshram, Parasram Onkar, Tribhuvan Jaiswal, Bhimrao Khairnar, Sanjay Khaire, Pralhad Shelke, Vaishalitai Shingare, Nimbaji Wagh, Savitatai Pagare, Sujatatai Bele, Sunita Donde. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट उज्ज्वल महाले, शेषराव वाघमारे, रुपेश उबरे, नितीन भालेराव, ॲडव्होकेट किरण जाधव यांचीही प्रमुख उपस्थिती होती.
उपासक उपासिका, शिक्षक व समता सैनिक दलाची मोठी हजेरी. कार्यक्रमात केंद्रीय शिक्षक शिक्षिका, तालुका शाखेतील कार्यकर्ते, बौद्ध आचार्य आणि समता सैनिक दलाचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संविधान मूल्यांचा प्रचार व बौद्ध धम्माचा प्रसार हीच सामाजिक जबाबदारी असल्याचा संदेश या उत्सवातून अधोरेखित करण्यात आला. या भव्य आयोजनातून भारतीय संविधानाचा गौरव, बौद्ध धम्माच्या मूल्यांचा प्रसार आणि उल्हासनगर तालुका शाखेच्या छत्तीस वर्षांच्या कार्यपरंपरेचा उत्साहपूर्ण सन्मान करण्यात आला.
वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मनोजजी पवार यांना विनंती करतो, त्यांनी मेणबत्ती प्रज्वलित करायची आहे. मनोजजी पवार. तसेच आदरणीय बी एन गायकवाड गुरुजी, राष्ट्रीय सचिव यांना विनंती करतो, त्यांनी अगरबत्ती वातावरण सुगंधित करायचं आहे. तसेच आदरणीय युजी बोराडे गुरुजी यांना सुद्धा मी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्मरणिकेचं उद्घाटन होत आहे. एकदा जोरात टाळ्या होत्या. जवळपास दीड ते दोन महिने अहोरात्र याच्यावरती ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचं या ठिकाणी आपण नक्कीच मी शब्दसुमन सहर्ष आभार मानतो आणि स्वागत करतो. पूर्ण आपण हा, हा कार्यक्रम नक्कीच आपण घेऊ अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
साहेब, आज भारतीय बौद्ध महासभा आज संविधान दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर काय माहिती द्याल?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय संविधान सभेला भारतीय संविधानाचा मसुदा सादर केला पंचवीस नोव्हेंबरला आणि सव्वीस नोव्हेंबरला ते संविधान मान्य केलं, ते पूर्ण देशाने मान्य केलं, भारतीय नागरिकांनी मान्य केलं. तर ते त्याचा वर्धापन दिन म्हणजे अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, शहात्तरावा अमृत महोत्सव या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुक्याच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. त्याचं औचित्य साधून उल्हासनगर तालुक्याचा छत्तीसावा वर्धापन दिन सुद्धा या ठिकाणी संयुक्तरित्या आयोजित केला. त्या निमित्तानं वेगवेगळे पुरस्कार सन्मान केले, काही मरणोत्तर पुरस्कार सुद्धा देण्यात आले. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की आज बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान सगळ्या देशाला दिलेलं आहे की जे तीनशे पंच्याण्णव कलमाचं जगातील पहिलं असं संविधान आहे की जे लिखित संविधान आहे, ज्या त्याला दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस बाबासाहेबांना हे लिहायला लागले आणि ते संविधान आज सगळ्या त्या संविधानाच्यावर आधारित जी त्रिसूत्री म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही जी सगळ्या देशाला बहाल केलेली आहे त्याच्यावर हे संविधानावर सगळं भारतातल्या जी समता प्रस्थापित करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे की जो चातुर्वर्णाच्या निमित्तानं व चार वर्णात होता आणि त्या समाजाचे म्हणजे अस्पृश्य समाजाचे कुठल्याही वर्णात नव्हते, ते अवर्णात होते. तर ते सगळं एकत्रित करून समतेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना दिलं आणि भारतातील सर्व नागरिक म्हणजे हे जे कुठलाही धर्म असला तर कोणताही धर्म कोणताही व्यक्ती कधीही करू शकतो असं संविधानाच्या कलम पंचवीस मध्ये त्यांनी अंतर्भूत केलं आणि कलम सतरा नव्हे ते अस्पृश्यता होती देशातली ती पूर्णपणे नष्ट केलेली आहे आणि कलम चौदा आणि पंधरामध्ये ही समानता दिली आहे. धर्म, वंश, जात, रूढी, परंपरा याद्वारे असलेली जी काही विषमता आहे ती संपूर्ण नष्ट केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची संपूर्ण मानवतावादी समानता प्रस्थापित केली आहे आणि त्याचा गौरव म्हणून संविधान सन्मान आज आकडे आयोजित केला होता आणि तो नागरिकांनी सर्व नागरिकांनी त्याचं पालन करणं, त्याचा आत्मसात करणं आणि माणसानं माणसाशी वागायला पाहिजे, माणुसकी नावाचा हा जो प्रकार आहे त्याप्रमाणे आपल्याला काम करायला पाहिजे असं या संविधान दिनाच्या निमित्तानं सर्व भारतीय नागरिकांना शुभेच्छा देताना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि समता दलाच्या वतीनं याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
थांबा, एक मिनिट हा. सत्तर राहिले. घेतो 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 घेतो. सगळ्यात त्यांचंच घेतो. थांबा, मला जाऊ दे तिकडे.
सावधान, आज के लिए विसर्जन.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.